तर पहा मंडळी, मस्त असं मी मिक्स पीठापासून खारं वांग बनवलेलं आहे. मस्त दगडी पाट्यावर वाटून घाटून बनवलेलं मस्त स्वाद यायला आहे आणि टेस्टला एकदम भारी झालेले आहे. तर कसं वाटलं आमचं मिक्स पीठापासून तयार केलं खारं वांग? आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. कृष्ण हरी मंडळी, तर आज मंगळवार आहे आणि मंगळवारची देवपूजा. चला आता देवपूजा करून झालेली. तर मंडळी, आपली आता देवपूजाही करून झालेली आहे. आता सकाळची वेळ आहे, तर आपल्याला आता स्वयंपाकाची तयारी करायची. तर स्वयंपाकामध्ये काय बनवावं काय बनवावं हा प्रश्न पडतो, किती भाज्या असली तरी. तर चला म्हणलं आज आपण वेगळी अशी झटपटीत मस्त अशी भाजी बनवायची. तर त्यासाठी हे पहा मी इथं सगळे कच्चे मसाले घेतलेले आहेत. आज मी अशी वेगळ्याच पद्धतीची अशी चटकदार भाजी बनवणार आहे. तर ह्या पाहिजे सगळे खडे मसाले येतं, त्यासाठी मग हे पाहिजे दगडी फूल म्हणतात. तर मी हे थोडंसं दगडी फूल घेतलेले आणि मोजून मापून नाही काही नाही, आपल्या अंदाजाने घ्यायचं, कारण रोजच्या स्वयंपाकामध्ये आपल्याला अंदाज लागतोच किती भाजी करायची किती घ्यायचं. तर हे थोडंसं दगडी फूल घेतलेले. नंतर याला करण फूल किंवा चक्री फूल म्हणतात, ही एक घेतलेले. 9-10 मिरी आणि 2 हिरव्या विलायच्या घेतलेले. मसाला विलायचीचे 2 तुकडे. काय काय मसाल्याची माझ्या नावं लक्षात येणार. हे घेतले 3-4 केशर म्हणतात, हे घेतलेले 3-4. पुन्हा हे एक फूल घेतलेले अर्धी वाटी भाजलेले तीळ घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे घेतलेत, थोडं खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, तुम्ही खिसलेला पण खिस घेऊ शकता. चमचा बडीसोप घेतलेली, चमचा जिरं घेतलेले आहेत, 5 ते 6 लवंगा घेतलेले आहेत, खायचे 2 चमचे धने घेतलेले आहेत. काय करणार आहे, हे तीळ आणि शेंगदाणे भाजलेले आहेत आणि खोबरं खिसून घेणार आहे. हे बाकी सगळे खडे मसाले मी एकत्र करून असे गरम करून घेणार आहे, कारण याचा कच्चा अंश ओलसर अंश निघेपर्यंत उगे थोडेसे गरम करून घेणार आहे, एकत्रच गरम करून घेणार आहे. आणि बाहेर तुम्हाला आवाज येत असेल बाहेरचा थोडासा, त्या पायी एकदम गरम करून घेणार आहे. तर चला आता आपण गॅस चालू करून घेऊ. चला आता ते थोडंसं गरम झालेले. नाही की हां, तर पहा सगळं भाजून थंड झाले आणि खोबऱ्याचा तुकडा दाखवला ते पण खिसून भाजून थंड केला. आणि त्यानंतर मी थोडीशी शहाजिरी आणि थोडी कसुरी मेथी घेतली. शहाजिरी काय गरम करून घेतली ना काय नाही. तर पाही सगळं आता धने वगैरे सगळं थंड झाले. तर मी काय करणार आहे आता, हे मस्त दगडी पाटा धुवून ठेवलं आहे. तर दगडी पाट्यावर मस्त खसं खसं वाटणार आहे. आणि हे पा जावित्री, मला मगाशी नावच सांगता आलं नाही तिचं, तर जावित्रीचं अर्ध फूल घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये सगळे जेवढे माझ्याकडे आहे तेवढे मी खडे मसाले थोडे थोडे वापरलेले आहेत, कारण आपल्याला कच्च्या मसाल्यापासून भाजी बनवायची.
तर थोडा कच्चा होऊन जाण्यासाठी मी थोडंसं गरम केलं. तर पाही दगडी पाटावर अगोदर मी मसाला घातला आणि वाटला. तर काय मंडळी, तर हे बिना पाण्याचं लवकर बारीक होईना पा, थोडंसं चरचर. तर मी काय केलेलं आहे, तर याच्यामध्ये धनी थोडंसं पाणी घातले आणि असं थोडं थोडं पाणी घालू घालू थोडंसं वाटलं ही थोडं भरड भरड झालेलं आहे, एकदम बारीक पण नाही आणि मोठं पण नाही. तर मी काय करणार आता हे ताटात काढून घेणार आहे आणि नंतर पुन्हा सगळं शेंगदाणे, तीळ आणि खोबरं हे आता वाटून घेणार आहे आणि वाटल्याच्या नंतर त्यात ते मिक्स करून पुन्हा डबल वाटून घेणार आहे मी. तर पाही पूर्ण थंड झालेले आहे, मस्त खोबरे भाजले तीळ. तर आता हे आणि हे पण नाही काय एकदम बारीक होत नाही, ह्याला पण थोडंसं एक फेरा वाटला ना नंतर मी यात पण थोडंसं पाणी घालणार आहे. कसं पाण्यानं लवकर वाटल्या जाते पा. तर पहा मी आता असं, तर या पा एकदा आता एकदाच असं पुन्हा डबलचं या पा पाणी घालू घालू मी थोडं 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 करून पाणी घालून घालून हे पा असं बारीक वाटून घेतलेले. तर हे पा एक चांगला अर्धा ग्लासच्या वर पाणी लागलेलं याला. तर पहा मस्त अशी याची पेस्ट तयार झालेली आहे. तर याच्यात मी आता काय करणार आहे, आपण जे पहिला मसाला वाटलेला आहे ना तर तो मसाला पण यात मिक्स करून आता दोन्ही मिक्स करून मी एकदा वाटून घेणार आहे. आणि ते तमालपत्र असतं ते बारीक होईना मी बाजूला ठेवलेले, म्हणलं चला जाऊ दे आपण ते फोडणीमध्ये घालूत. तर पाहता हे दोन्हीचं मिक्स करून असा मस्तपैकी खसखस. तर मंडळी पहा दगडी पाट्यावर असं वाटून घाटून केलेली भाजी जी चवच काय वेगळी असते. तर पहिले जुने लोक पहा असेच थोडं थोडं सगळे खडे मसाले घेऊन भाजायचे, कांदा इस्त्यामध्ये भाजायचे आणि पाट्यावर वाटून अशी भाजी बनवायचे. तर काय ते पहिले भाजीला चवच काय वेगळी लागायची. आता पहा आपण किती बी मसाले घालतो वेगवेगळे नमुन्याचे तरी पण पहिल्यासारखी भाजीला चव नाही पहिल्या काळासारखी. तर पाहता हे मिक्स करून सगळं वाटून घेतलेले. तर आता हे एका ताटात काढून घेणार आहे मी. तर आता हे पहा गोळा ताटात काढला, मस्त झालेले बारीक. आणि आता हे जो पाटा आणि वरवट आहे ना तर हे पण मी थोडं थोडं पाण्यानं धुवून त्याच ताटामध्ये हे पाणी काढून घेणार आहे. तर हे पहा पूर्ण खूप असं पाट्याला पण लागलेलं आहे. तर हे पहा पूर्ण पाटा थोडासा धुवून त्याचं पाणी मी ग्लासवर पाणी ताटात काढून घेतलेलं आहे पूर्ण. आता चांगला पाटा स्वच्छ नंतर धुता येते. तर चला तर आता हे किचनजवळ आले मी. आता हे काय केलेलं मी गोळ्या एक बाजूला ठेवलेले आणि पाणी इकडे ठेवलं ताटात. तर आता मी हे खारं बनवणार आहे. तर पण याच्यामध्ये माझ्याकडं मसाले होते काय, तर मसाले पण मी थोडे ॲड केलेले याच्यामध्ये. तर थोडं थोडं म्हणलं चला चव येते. एक थोडी हळदी हळदी पण घेतलेली एक अर्धा चमचा. आणि आता हे जे गोळ्यानं बाजूला काढलेला आणि पाणी, तर आता हे ताट इकडं बाजूला ठेवून दिले. तर आता आपल्याला इकडं बाकीची तयारी करायची. तर हे पहा मी एक चांगले बचकभर ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मोजून मापून नाही काय नाही. आणि मंडळी रोजच्या स्वयंपाकामध्ये आपल्याला किती काय कोणती वस्तू घ्यायची तर अंदाज कळतच असतो, त्यामुळे मी बिलकुल प्रमाण मोजून घेत नाही. तर एक चांगलं गच्चीभर गव्हाचं पीठ घेतलं, एक छोटी गच्चीभर तांदळाचं पीठ घेतलं आणि एक गच्चीभर बेसन पीठ घेतले. असे 3 पीठ घेतलेले. त्याच्यामध्ये भरपूर असा ओवा चोळून टाकलेला हातावर आणि थोडंसं चवीनुसार शेंदीलून मीठ घातलेले आणि तेल पण थोडंसं याच्यात घातलेले. आता एक जीव सगळं मिक्स पिठाला चोळून चोळून घेतलेले आणि त्यात थोडं थोडं पाणी घालून याचा असा घट्ट मी गोळा तयार करणार आहे. तर मंडळी, आता मी काय बनवणार आहे तुम्हीच ओळखा आणि तुम्हाला ओळखायला आलं तर मला कमेंट करून जरूर सांगा. मी तुम्हाला आता सध्याच्याचं नाव सांगणार नाही, शेवट शेवट सांगेन. तर पाहायचा मस्त असा गोळा तयार झाला, थोडंसं तेल लावलेलं आहे. तर माझं पितळेचं टोपलं ना मंडळी, तर याच्यामध्ये काहीतरी राहिली होती 2 दिवस, तर त्यामुळे तसा डाग पडला टोपल्याला, घासलं तर ते लवकर काय निघाना झालेलं आहे. तर चला जाऊ द्या. तर आता हे जे मी मसाले घातले होते ना याच्यामध्ये आणि ताटात बाजूला पाणी, तर त्याच्यामध्ये आज आम्ही शेंदीलोण मीठ चवीनुसार घालणार आहे. आणि आता हे काय करणार आहे, तेवढा गोळा तेवढाच वाटलेला असा चांगला एकजीव करून घेणार आहे असा. आणि पाण्यात नाही मिक्स करणार, पाणी बाजूला ठेवणार आहे, नंतर पाणी टाकणार आहे भाजीमध्ये. तर चला, गोळा तयार झालेला आहे. तर आता काय करणार आहे, हे जे गोळा तयार केलेला ना, तर याच्या हातावर असे छोटे छोटे गोळे तयार करून मी त्याचे आपण मोदक कसे करतो तर अशा हातावर, त्या अशा हातावर पुरी करतो, त्यामध्ये आपण खोबऱ्याचा किस किंवा रव्याचा असं मोदक जसे तयार करतो ना, गूळ साखर घालतो मध्ये, तशा पद्धतीने मी अशी याची लाटी तयार केली हातावर. आणि त्यामध्ये हा जे मसाला आहे ना, तो मसाला जितका बसेल तो अंदाजानं. आणि हा मसाला ओला आहे मंडळी, तर तुम्ही कोरडा पण घालू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये करून, पण मी दगडी पाट्यामध्ये वाटून घेतलेला आहे. तर हे असा ओला मसाला असला ना, तर थोडासा गोळीमध्ये घालून एक जीव करायला, तोंड बंद करायला थोडा त्रास होतो. पण कशी मला सवय, आम्ही नेहमी अशी भाजी करतोच ना, पण म्हणलं चला आता आज तुमच्याशी शेअर करावं. तर ह्या पाय असा गोळा तयार करायचा, आपण मोदक करतो तशाच पद्धतीनं असा शेंडा करायचा आणि याला थोडासा लंबक आकार द्यायचा वांग्याचा. तर आपण काय करणार आहे, खोटं खोटं मिक्स पिठापासून बनवलेलं खारं वांगं बनवणार आहेत. तर पाही असं वांग्याचा आकार दिलेला आहे याला अशा पद्धतीनं. तुम्हाला असं जर अवघड होत असलं तर तुम्ही एक मोठी पोळी पण लाटू शकता आणि त्याची थोडी वाटीच्या साहाय्यानं पुऱ्या केल्यासारखं करून त्याच्यामध्ये पण मसाला भरू शकता. म्हणजे आणि हा वाटण जे आहे ना, तर तुम्ही कोरडं पण करू शकता, त्यात पाणी न मिक्स करता, कारण ते भरायला पण सोपं जातं आणि त्याचं तोंड मिटायला पण सोपं जातं. पण मी काय केलेलं आहे, पाटा धुवून बाजूला काढेपर्यंत मी त्यातच घातलेलं आहे ओलं, तर मी बेता बेतानंच असे केलेले आहेत. तर पहा अशा पद्धतीनं पूर्ण खारे वांगे मी हे वांग्यात मसाला भरून वांगे तयार केलेले आहेत. आणि चला तर आता गॅसवर कढई ठेवलेले आहे आणि तेल थोडं भरपूर टाकलेले आहे, कारण वांगे आपल्याला तळून घ्यायचे आणि एकदम असे चांगले पण तळून घ्यायचे नाही भज्यासारखे, आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे, तर म्हणजे कच्चे पण नाही ठेवायचे आणि जास्त तळून पण नाही घ्यायचे. तर पहा एखादं वांगं झाले माझ्याकडून जास्त तळण्यात आलं, तर हे पहा असं अर्धे निम्मे असे तळून घ्यायचे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. तर हे पहा असे वांगे तळून झालेले. तर आता जे कढईत तेल उरलं ना ते भरपूर, ह्या पहा अशा पद्धतीने बाकीचा पण घाणा मी काढून घेतलेला आहे. तर 3-4 वांगे थोडे मोठे झाले होते, तर मी पुन्हा नंतर बारीक साईज धरली होती वांग्याची आणि तळून झाले. आता तेल जास्त होते, तेल काढले मी वाटीमध्ये बाजूला.
आणि त्याच तेलामध्ये मी फोडणी करणार आहे आता आपल्याला मसाल्याची. तर बा लसण अद्रक मी ठेसून ठेवलेलं होतं, आता ते पण गरम तेल झालं त्यात घातलं. आता लसण अद्रक चांगलं फ्राय होऊन द्यायचं आणि त्यामध्ये मी एक कांदा कट केलेला फोडणीसाठी आणि तो कांदा घातला आणि कांदा पण चांगला फ्राय झालेला आहे लालसर असा ब्राऊन कलरचा. त्यामध्ये पुन्हा एक छोटं टमाटर फोडणीला मी कट केलेलं होतं ते पण त्यामध्ये घातलेले. तर पाही मस्त असं कांदा टमाटर लसण अद्रक मस्त अशी लालसर झाली. त्यातच मी ते तेजपत्ता होता ना, दोन पानं वाटण्यात वाटलेले नव्हते तर ते मी फोडणीमध्ये घातलेले आहेत. आणि आपण मस्त फोडणी झाली. आता त्यामध्ये मी काय करणार, हे जो मसाला आहे ना तर तो मसाला मी घातलेला आहे आता या फोडणीमध्ये. तर आता काय करायचं, हे मसाला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. आणि आपण जे पाटा वरवटा धुवून जे पाणी काढलं होतं ना ताटात, तर तेच पाणी या मसाल्यामध्ये टाकलेले. तर आता पूर्ण पाणी आटू द्यायचं, चांगला मसाला घोटायचा, हलवत राहायचं आणि तेल सुटेपर्यंत चांगलं हे हलवत राहायचं. आणि जे ताटाला जे आणखीन राहिलेलं आहे ना मसाल्याचं, तर ताट वगैरे धुवून करून मी इकडे एक स्टीलच्या कटोऱ्यात पाणी जमा केले, एक तांब्याभर, 1-1.5 तांब्या, आणि ते पाणी बाजूच्या शेगडीवर गरम करायला ठेवलेलं आहे. कारण आपल्याला या भाजीला गरम पाणी टाकायचे, थंड नाही टाकायचं. थंड जर टाकलं ना तर भाजीची चव जाते, बेचव लागते. म्हणून कधी मसाल्याची भाजी कोणत्या भाजीला कोमट पाणी गरम टाकायचं, चव छान वाटते. तर पहा तेल मस्त सुटलेले. आता काय केलेलं आहे याच्यामध्ये, मस्त मसाला शिजला. आता आपण जे वांगे फ्राय करून घेतले तर तळून, तर ते वांगे घातले आणि मस्त आला याला आता कसं चांगलं हलवून घ्यायचं, चांगला मसाला सगळ्या वांग्याला लागावा असं छान. तोपर्यंत बाजूला पाणी पण गरम झालेले. तर हे पहा मस्त पाणी हे मसाला झालेला तयार, मस्त फ्राय करून घ्यायचं. आणि यामध्ये काय करायचं आता आपल्याला, तर ह्या पहा किती मस्त भारी असा कलर आलेला आहे आणि किती छान लागेल आणि वास पण एकदम मस्त श्वास यायला, मस्त छान टेस्टेड असा. आता आपण जे गरम पाणी केलेले ना बाजूला, तर ते गरम पाणी याच्यात घालायचं. तर हे भाजी नका तुम्ही सुकी पण करू शकता, पुन्हा अंगापुरती सरबरीत पण करू शकता किंवा थोडीशी पातळ भाकरीसोबत खायला पण करू शकता, जशी आपल्याला आवडेल तशी. तर मी मध्यम साईजची करणार आहे, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. तर पहा किती मस्त कलर आलेला आहे आणि एकदम मस्त अशी टेस्टचा वास मस्त यायला भारी. तर आता काय करायचं, याला एक उकळा फुटाचा, कारण 50% आपलं वांगं फ्राय करून झालेले अगोदरच, मसाला पण छान शिजलेला आहे, त्यामुळे आता शिजायला वेळ लागत नाही. वरून कोथिंबीर पण थोडीशी मी कट करून धुवून टाकलेले. तर चला आता त्याला याला उकळा बघा, मस्त उकळा फुटलेला मंडळी, मस्त भाजी आपली छानपैकी अशी तयार झालेली आहे. तर मंडळी झाली पहा आपली भाजी तयार. तर आता याला काय नाव द्यायचं ते तुम्हीच ठरवा आणि मला कमेंट करून सांगा. खरं तर आपण हे आपले ओरिजिनल वांगे आपण करतो ना, घट्ट पातळ जसं पाहिजे तसं सरबरीत. तर मी म्हणलं चला म्हणलं आता काय किती भाजी असलं तर आपला प्रश्न पडतो काय भाजी करावी. तर आम्ही ना काय हे अशा पद्धतीची भाजी नेहमी करून खातो, पण चला म्हणलं आज तुमच्याशी शेअर करावं. तर हे मिक्स पीठापासून बनवलेलं वांग आहे आणि त्याच्यामध्ये आपण कच्चा मसाला मस्त दगडी पाट्यावर वाटून घाटून तयार केला आणि ते याच्यामध्ये आपण कसं वांग्यात मसाला भरतो तसा वांग्यात मसाला भरून तयार केलेलं हे खारं वांग आहे. तर कशी वाटली आमची आजची एक वेगळी अशी रेसिपी? आवडल्यास कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीनं थोडासा वेळ काढून करून बघा आणि मग पहा टेस्टला किती भारी लागते. आणि आमच्या आजची छोटीशी रेसिपी आवडल्यास कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला अशीच आम्ही नवनवीन गावरान पद्धतीचे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.